Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. प्रभाग तीन मध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांचा दौरा, भाजप उमेदवारांच्या प्रचाराला नागरिकांचा मोठा प्रतिसाद. नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी चांगलीच रंगत असताना आज प्रभाग क्रमांक तीन मध्ये भाजपच्या प्रचाराला जोरदार उभारी मिळाली. आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांनी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर रवींद्र आरळी तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार गौतम ऐवळे आणि सीमा संतोष पट्टणशेट्टी यांच्या समर्थनार्थ नागरिकांशी थेट संवाद साधला. प्रभागातील अनेक भागात झालेल्या संवाद सभांना नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. भाजपकडून विकासाच्या गतीला चालना देणारे सक्षम नेतृत्व देण्याची हमी देत पडळकर साहेबांनी उमेदवारांची भूमिका स्पष्ट केली. स्थानिक प्रश्न, मूलभूत सुविधा, स्वच्छता व पायाभूत विकास यावर त्यांनी नागरिकांशी थेट चर्चा केली. या दौऱ्यात अशोक बंडेनावर, माजी बांधकाम सभापती व युवा नेते परशुराम मोरे, अनिल चौगले, कालिदास अकुल, सोमेश्वर कोरे, सुरेश कोळी, संजय जाधव, अपू बिराजदार, सुषमा तेली, गुरुलिंगव्वा पाटील, संगीता कोळी, तृप्ती ऐवळे आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला भगिनी उपस्थित होत्या. प्रभाग तीनमध्ये उमेदवारांना अपेक्षित असा उत्साह दाखवत नागरिकांनी व्यक्त केलेला विश्वास पाहता भाजपचा प्रचार अधिक वेगात असल्याचे चित्र आजच्या दौऱ्यातून स्पष्ट दिसून आले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.